अध्यक्ष महोदय, मी आपल्या मार्फत एवढीच इथं विनंती करतोय की महात्मा ज्योतिबा फुले संशोधन व प्रशिक्षण संस्था, महाज्योती आसन, बार्टी आसन, सारथी आसन या माध्यमातून आपण तिथं विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी तिथं निधी उपलब्ध करून देण्याची गरज आहे. आणि महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांना सुद्धा आपण तिथं त्यांना पुरस्कार तर दिलेलाच आहे, पण त्या माध्यमातून त्यांना तिथं भारतरत्न सुद्धा पुरस्कार त्या माध्यमातून त्यांना देण्यात यावा. आज आपण बघत असाल की मुस्लिम समाज, मराठा समाजासाठी आपण बार्टी स्थापन केली, वेगवेगळ्या याच्यासाठी आपण तिथं हे सारथी सभा केली, पण मुस्लिम समाज, जो समाज शिक्षणापासून वंचित आहे, जो समाज कष्ट करणारा समाज आहे, ज्या तरुण मुलं ते हाताला लागतील ते काम करतात, त्या अल्पसंख्याक समाजातील युवक युवतीसाठी आपण जर तिथं मौलाना आझाद संशोधन प्रशिक्षण संस्था मार्टी जर स्थापन केली तर निश्चित या तरुण विद्यार्थ्यांना त्या मुस्लिम समाजातील मागासलेपण दूर होण्यासाठी तिथं उपयोग होईल. सरकारी सेवामध्ये अल्पसंख्याक समुदाय तिथं वाढण्यासाठी UPSC, MPSC, JMFC banking असतील या सुद्धा त्यांना महत्वाची मदत होऊ शकते. अल्पसंख्याक समुदायाच्या मुस्लिम समाजाच्या छात्र विद्यार्थ्यांसाठी फेलोशिप योजना, PhD, MPhil सुद्धा 200 विद्यार्थ्यांना तिथं केलं पाहिजे. अल्पसंख्याक समुदायाच्या युवकांसाठी सुद्धा आपण जर मौलाना अब्दुल कलाम आझाद या पद्धतीने जर आपण तिथं माल्टी जर स्थापन केली तर निश्चित या विद्यार्थ्यांना त्याच्या माध्यमातून फायदा होऊ शकतो. आज आपण बघत असाल तर निश्चित तुम्ही आम्ही सगळेजण मिळून या गोष्टीसाठी सरकारच्या आपल्या माध्यमातून सरकारला या सगळ्या गोष्टीसाठी विनंती करतो व थांबतो.
चला.